काय Lele, आज गुलाबी टी शर्ट, काय गडबड काय?
मित्रा, गुलाबी टी शर्ट वगैरे अजिबात नाही आहे. जसा राहुलचा पांढरा आहे तसाच हा पांढरा आहे. फक्त काय आहे, आज मित्रांबरोबर जरा संध्याकाळ घालवायची आहे, त्यामुळे मन गुलाबी झालेलं आहे, त्याचं रिफ्लेक्शन आतनं बाहेर आलेलं आहे. त्यामुळे आज जी भटकंती आहे ही थोडीशी वेगळी आहे, गँग जरा वेगळी आहे, गप्पा जरा वेगळ्या आहेत, सर्वात महत्त्वाचं म्हणजे ठिकाणसुद्धा वेगळं आहे. त्यामुळे मित्रा जरा धीर धर, जरा जरा धीर धर, घाई करू नको, जायचंय जायचंय आपल्याला. चांदणी चौकाच्या चक्रव्यूहातनं बाहेर पडलं की एक दीर्घ श्वास मी घेतो. त्याचं कारण आता कळू लागतं की थोडीशी आता पुढे जाऊन मजा आहे. हा रस्ता सुपरिचित आहे आपल्याला सगळ्यांना, मुळशीला जाणारा. इथनं पुढे गेल्यानंतर माझा मित्र एका खास जागी नेणार आहे. आज संध्याकाळी तिथं चांगलीच टोळी जमणार आहे. बघूया काय टोळी आहे, काय जागा आहे. मानस लेकवरनं पुढं चाललोय आम्ही. संध्याकाळची वेळ आहे, छानपैकी सूर्य अस्ताला जायला अजून वेळ आहे थोडासा, पण तरीही मानस लेकचं पाणी चकाकतंय. पिरंगुटचा घाट पुढे राहतो, त्याच्या अलीकडे हा भारत पेट्रोलियमचा पंप आहे. इथे लेफ्ट वळालेलो आहोत आम्ही. हा भुकुमचा परिसर आहे. आलेलो नाही कधी मी या भागामध्ये, असं नाहीये, कारण इकडे एक गीर गायींचा छान प्रकल्प आहे, परंतु त्याच्या पुढं जायचंय थोडंसं. हे जे आसमंत जे लिहिलेलं आहे तिथं आपल्याला जायचंय. फक्त अगोदर दादा थोडंसं पुढे जाऊन उत्सुकता मला आहे की इकडनी व्हॅली कशी दिसते ते जरा बघूया आपण. फार छान अशी ही मस्त व्हॅली दिसते, पण असा छान परिसर असेल वाटतच नाही. पण हीच तर खासियत आहे पुण्याची. थोडंसं शहराबाहेर पडलं की निसर्ग तुम्हाला खुणावायला लागतो. एकदम सिक्युअर्ड गेटेड कम्युनिटी वाटते ही. आलेलो आहोत आपण आसमंताला.
Lele बुवा, तयार ना गंमत करायला?
कसं वाटतंय बाबा?
हा हा.
महत्वाचं आहे. तुला कसं वाटतंय हे सगळं बघून? जग फिरलेला माणूस.
कुठल्याही वास्तूमध्ये आलं की ते एक भाषा बोलतं. आसमंतमध्ये आल्यानंतर मला पानांची भाषा दिसते. फुलं कमी आहेत, परंतु खूप विविध रंगांची पानं, त्या प्रकारची झाडं मला दिसते आणि ह्याच्यात विविधता आहे. एका प्रकारची झाडं नाही आहेत. त्यामुळे आल्यानंतर इकडं बघू का तिकडं बघू अशी अवस्था झाली आहे. हे बघा एक एक रंग, क्या बात आहे. असं जेव्हा स्वागत ही पानं तुमची करतात तेव्हा वास्तूत आत शिरतानाच मन प्रसन्न होतं. ऐ शाबास, क्या बात आहे, वाव वाव, इकडं राहायचंय आज. राहुल, अरे मित्रा, आसमंतला आणलंयस, पण हे आहे काय?
अरे 2012 साली मी आणि शिवनी हे घर म्हणून बांधलं.
हा.
त्याच्यानंतर त्याच्यावर प्रेम जडत गेलं.
हम्म
आता जवळजवळ एक 10 वर्षानंतर 2020 साली आमच्या डोक्यात ही कल्पना आली की हे एवढं जे सुंदर बांधलेले आहे 3 एकरावर जवळजवळ, ह्याचा काही वेगळा उपयोग करावा का?
हम्म हम्म.
आणि त्याच्यात लोकांचे खूप प्रेम या जागेवरचं, लोकांचे खूप ॲकोलेड्स, किती छान बांधलं आहे तुम्ही, द्यायला असं तुम्ही लेट करायला का नाही चालू करत, अशा सगळ्या विचारातनं ही कल्पना मूळ पावली.
हा हा.
आणि आता त्याप्रमाणे आम्ही हे असं सुंदर एक वेगळंच रिसॉर्ट म्हणणं, लक्झरी रिसॉर्ट अशा प्रकारचं बांधलं आहे 3 एकरावर. फॅसिलिटीज, ॲम्युनिटीज ह्या सगळ्या मी तुला सांगेन, त्याच्यापेक्षा दाखवीन, त्या तुला नक्की जास्ती अपील होतील 100%.
हम्म.
वेगळा कॉन्सेप्ट आहे म्हटलं तसं शहरावरनं 30 मिनिटावरच आहे, पण शहरावरनं 30 मिनिटावर आहे म्हणून इथे हिरवळ किंवा ओपन स्पेसेस किंवा आजूबाजूचं लँडस्केप ह्याची काही कमी नाही आहे, कमतरता नाही आहे. आता जसे फिरू तसं सुनंदन तुझ्या लक्षात येईल.
क्या बात आहे, क्या बात आहे. चल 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 चल, मलाही बघायचंय.
चला ये, घेऊनच जातो तुला. अहो कुठे राहिला Lele, इकडे.
अरे पहिल्यांदा बाप्पा मोरया करतो. ओ ओ, काय रे हे एवढी प्रशस्त लिव्हिंग रूम, क्या बात आहे.
कुठनंही बघायला गेलं तरी वनराई डोळ्यात भरती. राहुल, हे बांबू सुद्धा जरा मला वेगळे वाटतायत रे.
हो, हे आमचे नामपूरकर म्हणून
महेश.
महेश नामपूरकर यांनी हे वेगळेच मागवून दिलेत आणि वेगळ्या जातीचा तर दिसतोच आहे तो, पण त्याची उंची आणि त्याची diameter of this thing is entirely different.
<laughs>
फार सुरेख आहे रे, फार सुरेख आहे आणि सप सप वाढतो.
पण मगाशी मी बोललो नाही, एका गोष्टीकडं माझी हळूच नजर गेली होती आणि ती म्हणजे ही अफलातून वॉल. क्या बात है.
वॉल ऑफ फेम म्हणू शकतोस. एक एक रथी महारथी आहे तर याच्यावर.
<laughs> आहा सर, सल्यूट, क्या बात है.
पहिलाच फोटो सर्वात हे निवडलास तू, पेट्रिएट आहेस हे कळतो.
आ बाबा, क्या बात है. ओ वाव, याच्यामध्ये जी विविधता मला दिसतीये ती खास आहे, कारण याच्यात खेळाडू आहेत, प्रतितय सिने नट आहेत, सॅम माणेकशांसारखे.
ऑल बॉक्स.
ओ हो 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 हो, आहा. आणि हा फोटो पाहिलात का तुम्ही? लता दिदींचा असा आणि लिटल मास्टर गावस्करांचा असा फोटो नाही बघायला मिळत. क्या बात है.
अरे हे माझा पार्टनर आणि मित्र शिवनी टेस्टफुली खूप हे सिलेक्ट केले आणि ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की आमच्या दोघांच्या आवडीचे कलाकार, खेळाडू, इंडस्ट्रियलिस्ट रतन टाटा, जहांगीर टाटांचा पण फोटो आहे, JRDंचा, होमी भाभांचा आहे.
हा हा, ओ
पण महत्त्वाचं असं आहे की हे फोटोज थोडे वेगळे आहेत, म्हणजे इतर
yes yes yes,
आपल्याला जे टिपिकली सापडतात त्याच्यापेक्षा हे जरा वेगळं चित्रीकरण आहे याचं.
वाव,
तुला खेळाडू तुझ्या क्षेत्रातील तर सुनंदन लगेच ताबडतोबच आयडेंटिफाय होतील की आमचे सगळे आवडीचे लोक आहेत.
<laughs> क्या बात है, क्या बात है.
आता हा नरेंद्र मोदीजींचा किती वेगळा फोटो आहे बघ.
अफलातून, अफलातून आणि रेअर फोटो आहे, रेअर फोटो आहे. वाव. हा पण बघा, खूप कमी जणांना कल्पना आहे की भीमसेनजींना ड्रायव्हिंगची प्रचंड आवड होती आणि क्रिकेटची सुद्धा प्रचंड आवड होती. ओपन स्पेसेसची जी मजा आहे ह्या वास्तूतली ती फार कमाल आहे. वाव.
क्या बात आहे.
काय वाटतंय?
अरे मस्त मस्त, क्या बात आहे. हा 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 हा. राहुल, सुंदर बेडरूम आहे. अशा किती बेडरूम आहेत?
अशा 5 बेडरूम्स आहेत आणि 10 लोकांची एक्स्ट्रा बेड धरून तू साधारण 15 लोकांची उत्तम व्यवस्था आहे इथे.
हा हा. ओ हो हो, मला बाहेर जायचा मोह टाळता येत नाहीये.
म्हणजे yes, exteriors are more beautiful than the interiors असं म्हणतातच.
बात आहे. वा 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 वा, या या इकडे या. सुंदर.
आहे की नाही आमरा एकदम?
आ हा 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 हा. तुम्ही बघितलं का, व्यवस्थित मोहर आलेला आहे आणि त्याचा असा मंद सुवास सुद्धा येतोय माहितीये. हा हा, वास. आणि तिकडं पाहिलं का तुम्ही, शेकोटीची ही अगदी व्यवस्थित व्यवस्था आहे. त्यामुळे एकीकडे मस्त आमराई आणि त्याच्यामध्ये मस्त शेकोटी आणि शेजारीच बेडरूम.
आणि त्याला येस, सिटिंग वगैरे सगळं त्याला करून उत्कृष्ट अशी बॉनफायरची जागा आहे.
क्या बात आहे. हा, वाव.
लोकांनी गप्पा माराव्यात, भेंड्या खेळाव्यात,
<laughs>
गाणी म्हणावीत.
हा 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 हा. गंमत काय माहितीये का तुम्हाला याची?
बोल की.
गंमत ही आहे की सीझन कुठलाही असू देत, आत्ता समजा मोहर आलेला आहे, मे महिन्यात तुम्ही आलात तर ऊन असेल पण दुसरीकडे आंबे सुद्धा लागलेले असतील.
होय,
थंडीच्या दिवसात तुम्ही बॉनफायरची मजा घ्या. मे महिन्यात जर का आलात एप्रिल मे मध्ये तर आमराईची मजा घ्या. कारण एक सांगतो तुम्हाला, पंडित जावडेकर अप्रतिम घरं बांधतात, सुंदर अगदी छप्पर असतं, परंतु आमराईची जी शीतलता असते, आहा, क्या बात आहे.
ती वेगळी. आणि पावसाळ्यात एकदा निखळ भिजायचा आनंद पण घेऊन बघ एकदा सुनंदन, इथे फार मजा येते अरे.
क्लास. या वास्तूतली ही मास्टर बेडरूम आहे, सांगायची गरज पडणार नाही एवढी सुंदर आहे. आणि ही उघडते अशा मोकळ्या हवेत. क्या बात आहे, वाव. हा हा हा. चारी बाजूला अशी मस्त आंब्याची झाडं आणि मोकळा परिसर. लहानपण आठवावं असे हे झोपाळे. आ हा हा हा. झोपाळा दिसला की लहानपण आठवतं आणि बसल्याशिवाय राहत नाही.
उहू, काय अप्रतिम पूल आहे बघा. आ हा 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 आ हा, क्लासिक. या जागेचं नाव आहे आसमंत. आसमंत म्हणजे काय? परिसर आहे, अथांग परिसर आहे, चारी बाजूला मोकळं दिसतंय. आणि ह्या ठिकाणी आलं की तुम्हाला सूर्योदय आणि सूर्यास्त याची एक वेगळी मजा अनुभवायला मिळणार आहे. आ हा हा हा, किती सुंदर. ना कुठले आवाज आहेत ना कुठला त्रास. आवाज फक्त पक्ष्यांचे आणि निसर्गातला सुवास. या जागेची मजा काय बघा. एकीकडे गर्द अमराई तुम्हाला खुणावतीये आणि दुसरीकडे व्हॉलीबॉल आणि चक्क क्रिकेटचं नेट, आणि ते सुद्धा व्यवस्थित बॉक्स बिक्स सगळं चकाचक. आमच्यासारख्या खेळाच्या प्रेमीला तर या गोष्टींचा मोह जरा जास्तच पडतो. हा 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 हा, काय तुमची आवड आहे ते खेळा. कोणाला व्हॉलीबॉल, कोणाला बॉक्स क्रिकेट. हा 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 हा, 15-16 जण आरामात बसून जेवण एन्जॉय करू शकतील असं ही डायनिंग आहे, जे उघडतं अशा सुंदर लॉनमध्ये. ही एक मजा वेगळी आहे. इतक्या सुंदर गवत आहे की अनवाणी चालणं याच्यासारखं सुख नाही.
रंगांची उधळण तर पहा. हा हा, वातावरणच इतकं निसर्गाने भारलेलं आहे की पक्ष्यांचे आवाज चारी बाजूनी येत आहेत. आणि हे पाहिलं का इथे काय? हा, पक्ष्यांचं खाद्य सुद्धा आहे आणि त्यांचा वेगळा हा स्विमिंग पूल पण आहे <laughs> पक्ष्यांना आंघोळ करण्यासाठी. सकाळच्या वेळेला इकडं आलात तर ही मजा सुद्धा तुम्हाला इथं बघायला मिळणार आहे. पुण्यात एक छोटीशी कन्स्ट्रक्शन कंपनी आहे, पंडित जावडेकर, नाही छोटीशी, अगदी छोटीशी.
अगदी छोटी.
त्यांचे हे राहुल आणि शिव आहे, यांनी हे आसमंत नावाची जागा निर्माण केलेली आहे. मी निर्माण हा शब्द जाणीवपूर्वक वापरतोय कारण 3-3.5 एकराचा प्लॉट, क्रिकेट खेळण्यापासनं स्विमिंग करण्यापर्यंत सगळ्या सुविधा. ज्यांना नेचर ट्रेल करायचं आहे सुविधा उपलब्ध आहे, ज्यांना आकाशामधले तारे बघायचे आहेत योग्य माणूस तुम्हाला मार्गदर्शन करेल. आणि त्याच्याही पेक्षा ज्यांना निसर्ग आवडतो, ज्यांना पक्ष्यांचे आवाज आवडतात त्यांनी इथं यावं. ही अशी जागा आहे जिथं धिंगाणा करायला यायचं नाही. आपल्या कुटुंबियांसर्वेत, आपल्या मित्रांसमवेत ज्यांना वेळ घालवायचा आहे निसर्गाच्या कुशीत, त्यांनी इथं यावं, आनंद घ्यावा आणि मी एवढंच म्हणेन, समाधानी होऊन जावं. Sunandan Lele, आसमंत भुकूम.